काँग्रेसचा बालेकिल्ल्यात सुपडासाफ, पलूस पंचायत समितीवर कमळ फुलला आहे. पलूस तालुक्यात माजी मंत्री आमदार डॉक्टर पंतगराव कदम यांच्या अभेद्य बालेकिल्ल्याला भाजप राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचा जबर धक्का बसला आहे. मागील निवडणुकीत सर्वच्या सर्व जागा जिंकून आपलं वर्चस्व स्थापन करणाऱ्या काँग्रेसला एकही जागा मिळवता आली नाहीये. शिवाय पंचायत समितीची सत्ता गमवावी लागली. एकूण चार जिल्हा परिषद जागांपैकी तीन भाजपनं तर एक राष्ट्रवादीनं जागा मिळवली. तर पंचायत समितीच्या आठ जागांपैकी चार जागा भाजपनं तर दोन जागा राष्ट्रवादीने जिंकल्या. काँग्रेसला मात्र दोन जागांवर समाधान मानावं लागलं. या पराभवामुळे डॉक्टर पंतगराव कदम यांना जबर धक्का बसला असून काँग्रेसला फाजील आत्मविश्वास नडला तर विरोधकांनी योग्य वेळी युती करून डॉक्टर कदम यांना धक्का दिला आहे.